नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण करणार आहोत इडली पात्रामध्ये ढोबळी मिरची. आत्तापर्यंत तुम्ही ही रेसिपी या पद्धतीने कधीच केली नसेल, तर कशी बनवायची व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेले आले घालायचं आहे. आता आले घातल्यानंतर यामध्ये आपण एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. आता इथे आपण लसूण घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक असे करून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. इथे मी 4 ढोबळी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मिरची आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण भरली वांगी करण्यासाठी वांगी चिरून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ही मिरची चिरून घ्यायची आहे. आता इथे मी या पद्धतीने या चारही मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि एका सुरीच्या साहाय्याने आपण यामधील जे बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये आपण जे लसूण, आले आणि कोथिंबीर बारीक करून घेतले होते ते घ्यायचं आहे. यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा इथे आपण धना पावडर घेतलेली आहे. यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. यानंतर चवीपुरते मीठ आपण इथे वापरलेलं आहे. यानंतर गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण हे सर्व मसाले हाताने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपण हे मसाले चांगले मिक्स करणार आहोत. आता हे मसाले चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी हा कूटसुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घेते. आता इथे हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी गरजेनुसार घालायचं आहे. आता इथे मी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण जी ढोबळी मिरची चिरून घेतली होती त्यामध्ये आपण हा मसाला घालून घेणार आहोत. मसाला इथे आपल्याला यामध्ये घालताना अगदी व्यवस्थित घालायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा मसाला आपल्याला आत मिरचीमध्ये पूर्णपणे बोटांच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे, नाहीतर मसाला हा आपला एकाच ठिकाणी राहिला जाईल. आता इथे आपण हे मसाले या मिरच्यांमध्ये छान असे भरून घेणार आहोत. आता इथे मी या पद्धतीने या मिरचीमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व मिरच्यांमध्ये इथे हा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपण इडली पात्रामधील एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपल्याला ही मिरची या पद्धतीने ठेवून द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपण गॅसवरती इडली पात्र पाणी ठेवून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक ग्लास पाणी आपल्याला इडली पात्रामध्ये घालायचं आहे आणि त्यावर ही प्लेट ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवरती 15 मिनिटांसाठी छान असे हे वाफवून घ्यायचं आहे. आता एक 10 ते 12 मिनिटांनंतर इथे ही मिरची छान अशी वाफवून घेतलेली आहे. यानंतर इथे मी एक दुसरा पॅन ठेवला आहे. या पॅनला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायचे आहेत. आता आपण यामध्ये जी मिरची वाफवून घेतली होती ती आपल्याला यामध्ये ठेवून द्यायची आहेत. आता इथे मी चारही मिरच्या या पॅनमध्ये ठेवून देते. चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही मिरची तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करून पहा. आता इथे आपण या चारही मिरच्या या पॅनमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आता आपल्याला या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. एक 2 मिनिटांनंतर आपण ही मिरची या पद्धतीने पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता याच पद्धतीने आपण चारही मिरच्या पलटी करून घेऊयात. आता इथे मी चारही मिरच्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक 2 मिनिटांसाठी हे असेच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने देखील मिरची छान अशी भाजली जाईल. आता आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपली ही भरलेली ढोबळी मिरची तयार झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच ढोबळी मिरची करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.